कोल्हापुरातील बागल चौक इथं एमआयएमचे कार्यालय हे बेकायदेशीररित्या बेसमेंटमध्ये सुरू करण्यात येत आहे. हे कार्यालय त्वरित बंद करावं, अन्यथा हिंदुत्ववादी संघटना सोमवारी पंचमुखी गणपती मारुतीसमोर महाआरती करतील, असा इशारा हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं गजानन तोडकर यांनी दिला आहे. बागल चौकातील या वादग्रस्त कार्यालयासमोर रविवारी दिवसभर पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यामुळे असदुद्दीन ओवेसी यांचा कोल्हापूर दौरा होणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.
नमस्कार, बागल चौक इथून मी आपल्या TV NXT मराठीच्या माध्यमातून संपर्क साधत आहे. ओवैसीचे पदाधिकारी आणि खासदार येणार आहेत, ते कायम वादग्रस्त असतात. आणि आता नेमका दसरा दिवाळीचा सण आहे, नवरात्र सुरू आहे, या पार्श्वभूमीवर ते वादग्रस्त विधान करून कोल्हापूरचं वातावरण दूषित करून यासाठी हिंदुत्ववादी संघटनेने निवेदन दिलेलं आहे. गजानन भाऊ तोडकर आपले समन्वयक सर्व संघटनांचे या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणचे कार्यालय सुरू होणार आहे बागल चौकात. आपण मागं बंदोबस्त बघतो की ती बेसमेंटमध्ये कार्यालय आणि बेकायदेशीर आहे, त्याला महानगरपालिकेने 24 नोटीस दिलेली आहे. काय आपली भूमिका आहे?
आज जर बघितलं तर दिवाळी तोंडावर आहे, दसरा नवरात्र चालू आहे, त्याचप्रमाणे दुर्गा दौड चालू आहे आणि या हिंदूंचे एवढ्या मोठ्या प्रमाणात सण या ठिकाणी अंबाबाईला लाखो लोक आज भाविक दर्शनाला येतात आणि या ठिकाणी कोल्हापुरात आज ओवैसी उद्या 1 वाजता या बागल चौकात कार्यालयाच्या उद्घाटनाला येणार आहेत. सदर या सातत्यानं हे देव देश आणि धर्माच्या बाबतीमध्ये अत्यंत खालत्या दर्जाला जाऊन ओवैसी बोलतात, म्हणून त्यांना आपण जिल्हाबंदी करावी असं पोलीस प्रशासनाला सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे कार्यालय आहे हे पार्किंगमध्ये बेकायदेशीर आहे, त्याला दरवाजे लावलेले आहेत. हे महानगरपालिकेकडे आपणही मागणी केली आहे की तात्काळ ते काढावे. त्याचप्रमाणे जर उद्या या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी ओवैसी येणार असतील तर सकल हिंदू समाज सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं बागल चौकामध्ये पंचमुखी मारुतीच्या दारामध्ये या ठिकाणी महाआरती करण्याचा संकल्प आहे.